कोबीचं हे भानोळं कसं बनवायचं हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? मला माहिती आहे. अगदी वरून छान खरपूस आणि चविष्ट असं हे भानोळं तयार होतं. थंडीच्या सुमारास बाजारामध्ये हिरवेगार पोपटी असे कोबीचे गड्डे यायला सुरुवात झाली की माझ्या घरी हमखास 2 ते 3 वेळेला हे भानोळं बनवलंच जातं. ही माझ्या आईची रेसिपी आहे. चला तर मग लगेच पाहून घेऊया. तर इथे एक छोट्या आकाराचा कोबी मी इथे बारीक चिरून घेतलाय. 2 मोठे कांदे बारीक चिरले आहेत, कोथिंबीर, त्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याची पेस्ट केली आहे. इथे ओलं खोबरं घेतलं आहे. आपल्याला ह्याचं एक वाटण करायचं आहे. त्यामध्ये जिरं, दालचिनी, मिरी आणि लवंग हे सगळं एकत्र करून आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. हे वाटण जे आहे ह्या भानोळ्यामध्ये खूप छान स्वाद देतं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे धणा पावडर, जिरा पावडर, बेसन, तांदळाचं पीठ आणि अर्थातच आपले मॅजिक मसाले, तेल आणि पाणी. अगदी झटपट असं तयार होतं. तर सुरुवात करूया. तर सर्वात आधी बारीक चिरलेला कोबी मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे, कारण आपल्याला हे सगळं आता साहित्य एकत्र करायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि पाठोपाठ आता सगळे आपले मॅजिक मसाले, यामध्ये हळद, त्यानंतर चवीपुरती थोडीशी लाल मिरची पावडर, जिरा पावडर आणि त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा धणा पावडर, हे सगळं आपण घालून घेतलंय. थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. हे बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण ह्यामध्ये वाटण आपलं घालण्यासाठी वाटण वाटून घेऊया. तर ओलं खोबरं, दालचिनी, मिरी आणि त्याचबरोबर लवंगा हे सगळं आपण थोडंसं पाणी घालून जाडसर वाटून घेतलेलं आहे. काही जण हे भानवलं करताना ह्यामध्ये नारळाचं रससुद्धा घालतात. तर मी इथे नारळाच्या रसाच्या ऐवजी आपण खोबरं जे आहे तेच वापरले आणि त्याबरोबर वापरलेले जे खडे मसाले आहेत ह्यामुळे ह्याची जी टेस्ट आहे ना ती आहा मस्त अगदी स्वादिष्ट अशी होते. तर आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. थोडंसं त्याला मिठामुळे कोबीला पाणी सुटतं आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. 2 मोठे चमचे एवढं बेसन आपण ह्यामध्ये ॲड केलं आहे आणि त्यानंतर 1 मोठा चमचा एवढं तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलं आहे. तर हे सगळं आता आपल्याला एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीचं भानोळं ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि ती खूप कमी लोकांना माहिती आहे. तर ही जास्तीत जास्त लोकांना माहिती व्हावी ह्यासाठी हा आजचा प्रयत्न. तर तुम्ही हे कोबीचं भानोळं नक्की बनवून बघा. तुम्ही संध्याकाळच्या चहाच्या सोबत हे खाण्यासाठी अतिशय उत्तम असं तयार होतं.
बऱ्याच वेळेला आपण इथे कोबीचं भजी बनवतच असतो, पण कोबीची भजी ही डीप फ्राय केली जाते आणि हे भानोळं जे आहे हे अगदी कमीत कमी तेलामध्ये उत्कृष्ट असं वरून छान खरपूस आणि आतून चविष्ट स्वादिष्ट असं तयार होतं. तर तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. तर इथे हे मिक्स करताना मला थोडंसं चण्याचं पीठ इथे कमी वाटलं, म्हणून मी अर्धा चमचा अजून चण्याचं पीठ ॲड केलं आहे. भजीपेक्षा आपल्याला हे थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. तर आता ह्यामध्ये अगदी हलकंसं आपण तुम्ही बघाल 2 चमचे इतकं मी पाणी ॲड केलं आहे. खूप जास्त आपल्याला सैल करायचं नाही आहे, कारण तुम्ही जास्त सैल केलं तर हे खरपूस असं भाजण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तोही जास्त लागतो आणि तुकडे पडताना सुद्धा थोडासा त्रास होतो. तर आपलं इथे पीठ जे आहे ते अगदी भानोळ्याचं रेडी झालं आहे. तुम्ही बघितलं असेल हे खूप जास्त आपल्याला सैलसर मळायचं नाही आहे. तर आता हे जे भानोळं आहे हे बनवण्यासाठी तुम्ही इथे बघाल वरती मी तुम्हाला एक भांडं दाखवलेलं आहे. तर हे या भांड्यात बनवलं जातं. खालती वाळू किंवा मीठ ठेवलं जातं आणि त्यावरती हे ॲल्युमिनियमचं भांडं ठेवलं जातं. यामध्ये माझी आई हे भानोळं किंवा काकडीचं धोंडस किंवा अगदी केक बनवण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर करायची. पण मी विचार केला की हे सगळ्यांकडेच असेल असं नाही, म्हणून आजची ही रेसिपी तुम्हाला मी पॅनवर कशी बनवायची ते दाखवते, कारण ह्या पद्धतीचं भांडं सगळ्यांच्याच घरी असेल असं नाही. तर आता आपण हे पॅनवरती आपण ज्या पद्धतीने थालीपीठ थापतो तसंच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, पण थालीपीठापेक्षा 3 ते 4 पट जाड असं आपल्याला हे थापून व्यवस्थित आपण पसरवून घेतलेलं आहे. थोडंसं तव्यावरती आपण खाली तेल आणि वरती तीळ घातले होते, त्यामुळे छान तिळाचा खमंगसुद्धा स्वाद ह्याला येतो. तर आता हे झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं ह्याला मीडियम फ्लेमवरती थोडंसं गरम करून घेणार आहोत. तर आता इथे एक 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला हे सगळ्या बाजूनी अगदी एकसारखं खरपूस होण्यासाठी ह्याच्याखाली मी एक तवा ठेवणार आहे, त्यामुळे हे सगळ्या बाजूनी एकसारखं असं भाजलं जातं. तर आता हे तवा ठेवून मीडियम फ्लेमवरती आपण एक जवळजवळ 15 मिनटं ह्याला छान एका बाजूनी बेक करून घेणार आहोत. तर आता इथे जवळजवळ 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघाल वरची बाजू जी आहे ती पूर्णपणे आता सुकलेली आहे. तर आता ह्याचा अर्थ असा की खालच्या बाजूनी सुद्धा हे छान खमंग असं तयार झालं आहे. तर हे एका वरती ताट ठेवायचं आणि हे आपण पलटवून घेणार आहोत. तर तुम्ही बघितलं इतका सुंदर छान स्वाद जो आहे तो येतोय ना. ह्यामध्ये घातलेले जे आपण खडे मसाले आहेत ना, ह्यामुळे ह्याला एक छान असा झटका म्हणाल ना तो ह्या आपल्या भानोळ्याला येतो. तर आता हे आपण पलटवून घेतलंय. वरच्या बाजूनी खमंग असं झालेलं हे भानोळं आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला असंच छान कुरकुरीत क्रिस्पी करून घ्यायचं आहे. तर पुन्हा झाकण ठेवून हे दुसऱ्या बाजूने सुद्धा मी खरपूस असं हे भाजून घेतलं आणि आता लगेचच आपण ह्याचे तुकडे करून घेणार आहोत. तर आपण जसे केकचे तुकडे करतो त्या पद्धतीने मी एक छान ह्याचा एक पीस काढून तुम्हाला दाखवते. कोबीची भजी आपण नेहमी करतच असतो, पण ह्याची एक वेगळी स्वतःची अशी टेस्ट आहे जी तुम्ही स्वतः बनवून बघा आणि तुम्ही नक्कीच तुम्हाला ही आवडणार ह्याची मी तुम्हाला खात्री देते. तर आपलं इथे हे भानोळं खूपच छान खरपूस असं तयार झालेलं आहे. गरमागरम असा मस्त आल्याचा चहा आणि त्यासोबत हे भानोळं खायला खूपच अप्रतिम असं लागतं. तर आता ह्याचे मोठे मोठे तुकडे करण्यापेक्षा अगदी आपण वड्या करतो त्या पद्धतीने मी ह्याच्या छोटे अशा वड्या करून घेतल्यात आणि ह्या वड्या तुम्ही ज्या आहेत भानोळं हे सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खूपच खायला अप्रतिम लागतं. तर आजची ही एक पारंपरिक रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि